Manchar शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मयूर गणपती मंदिरामध्ये श्री गणेश जयंतीच्या निमित्ताने भाविक भक्तांच्या उपस्थितीत गणपती बाप्पाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात केक कापून साजरा करण्यात आला. Manchar येथील मयूर गणपती बाप्पा हा नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. हे मंदिर मंचरच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे येथे व्यावसायिक, दुकानदार, स्थानिक नागरिक तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संभाजी महाराज चौक या रस्त्याने ये जा करणारे वाटसरू मोठ्या श्रद्धेने नित्यनियमाने गणपती बाप्पाच्या दर्शनाला येत असतात. मंदिरात असलेली गणपती बाप्पाची मूर्ती ही उभट चेहऱ्याची सुंदर व विलक्षण अशी मूर्ती आहे. हा मयूर गणपती नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. गेले सहा सात वर्षांपासून प्रत्येक गणेश जयंतीला गणपती बाप्पाचा वाढदिवस या ठिकाणी सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये केक कापून साजरा केला जातो. सध्याच्या युगात लहान मोठे सर्वच आपापल्या परीने वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरे करताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मयूर गणपती मित्र मंडळाच्या वतीने खुद्द आपल्या देवाचाच गणपती बाप्पाचा वाढदिवस केक कापून साजरा केल्याची चर्चा सध्या पंचक्रोशीमध्ये चर्चेचा विषय बनली आहे. या कार्यक्रमासाठी मयूर गणपती मंडळाचे सर्व सभासद तसेच Manchar व पंचक्रोशीतील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळ गणेश मंडळ Manchar आपण गणपती बाप्पाचा वाढदिवस साजरा करतोय. खऱ्या अर्थानं आपण ज्याप्रमाणे माणसाचा वाढदिवस साजरा होतो त्याचप्रमाणे आमचा हा इथं गणपती बाप्पाचा वाढदिवस साजरा होत आहे आणि हा आठ वर्ष झाले आमचा हा गणपतीचा वाढदिवस आमचे मयूर मित्र मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय भूपेश भाऊ पवार यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. आमचा हा गणपती नवसाला पावणारा आहे. या अनेक आंबेगाव तालुक्यामध्ये याची प्रसिद्धी आहे. त्यामुळे अनेक भाविक गणेश भक्त आमच्या ह्या गणपतीला दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि त्याचप्रमाणे आमचे यामध्ये सामाजिक धार्मिक क्षेत्राचं कामही आमच्या मयूर मित्र मंडळातर्फे संपन्न होत आहे आणि मोठ्या संख्येने आज आम्ही या ठिकाणी सर्व आमचे गणेश भक्त उपस्थित राहिले म्हणून आमच्या मंडळाच्या वतीने मी सर्वांचाच आभार व्यक्त करतो आणि ऋण व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.
Sachin Wayal, star Maharashtra news, Manchar.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.